न्यू लाईफ फेलोशिप असोसिएशन आणि रेहोबोथ सेवा संस्था कागल यांच्या संयुक्त विद्यमानं ख्रिस्त जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. कागलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस आंबेडकर सांस्कृतिक हॉलमध्ये या दिमाखदार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमास लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ सविता प्रताप माने उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते विधवा महिलांना साडी आणि ब्लँकेट वाटप करण्यात आलं, तर नूतन नगरसेवक प्रकाश गाडेकर यांच्या हस्ते गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यानंतर कागल नगरपालिका नूतन नगरसेवक व नगरसेविका यांचा संस्थेच्या वतीनं सन्मानचिन्ह, पुष्प आणि येशूच्या जीवनचरित्राची पुस्तिका देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास लोकनियुक्त नगराध्यक्षा सविता प्रताप उर्फ भैया माने, नूतन नगरसेवक प्रकाश गाडेकर, सौ संगीता संतोष राजपूत, अरुण अशोक गुरव, सुवर्णा कुमार पिष्टे, जयवंत कृष्णराव रावण, सुमन चंद्रकांत गवळी, उमेश आनंद सावंत, रंजना दिलीप संगर, मीना विलास लोटे, माजी नगराध्यक्ष अजित शामराव कांबळे, महेश शिवाजी दावणे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण दिनकर सोनुले, पास्टर जतीनराज जगताप, दीपाली जगताप, विलास दावणे, अमोल सोनुले, निलेश सोनुले, संजय कानडे, शीला कांबळे, गोपाळ गुंठे, आनंद माळुंगेकर, अनिसेम रोहित अभिजित, तुलसीराम कोमलवार इत्यादी सदस्य उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.